Hello friends, today I am going to tell you about Indian cuisine, Gujarati cuisine, and I am in Khamgaon. आणि हा जो रस्ता आहे हा इकडनं आपण देवी मंदिर संस्थान बघितलं, तिकडनं हा रस्ता आहे आणि इकडे हा सरळ बायपासकडे जातो, घाटपुरी बायपास, नागपूर मुंबई रस्त्याकडे. तर या ठिकाणी मी आलेलो आहे आणि एका गुजराती क्विझिनबद्दल मी तुम्हाला सांगतो आहे. त्याची इमारत ही इकडे दिसते आहे. म्हणून आपली जी भारतीय संस्कृती आहे ही विविधतेने नटलेली आहे आणि या संस्कृतीची सरमिसळ सगळ्या राज्यात आपल्याला पाहायला भेटते. तर आपल्या खामगावमध्ये सुद्धा एक गुजराती cuisine बनवणारं एक ठिकाण आहे, त्याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती देणारच आहे. गुजराती पदार्थ आणि गुजराती लोक महाराष्ट्राच्या संस्कृतीत चांगले मिक्स झालेले आहे. तर या पदार्थाबद्दल आपण आता जाणून घेऊया की खामगावातनं कोणत्या गुजराती पदार्थाची मोठी उलाढाल होते. धन्यवाद मित्रांनो, पुढे बघू आपण. नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आपण बघतो आहे की खामगावमध्ये अनेक उपक्रम आहेत आणि हे उपक्रम मी माझ्या चॅनलवर दाखवतही असतो. त्यामध्येच एक आज तुम्हाला एका अभिनव उपक्रमाच्या ठिकाणी मी घेऊन आलेलो आहे. 125 वर्षापूर्वी ज्यांच्या पूर्वजांनी खामगावला mithai आणि तत्सम व्यवसाय सुरू केला, ते आपण आता ओळखलं असेल की कोणता व्यवसाय असेल, त्या परिवाराचाच हा एक उपक्रम आहे, तो म्हणजे खिलोशिया परिवार. 125 वर्षापूर्वी bhagwanji govindji नावाने जे प्रतिष्ठान सुरू झालं, त्याच्यातले श्री राजेंद्रजी खिलोशिया जे आहेत आणि त्यांच्या पत्नी आहेत सौ रश्मी खिलोशिया, यांनी इथे खाकरा मॅन्युफॅक्चरिंग युनिट एक तयार केला. इथे खाकरा हे तयार करतात आणि यांचा चविष्ट असा खाकरा असतो. तर या उपक्रमाचीच माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण आता बघूया ही खाकरा बनवण्याची पद्धत. ही पहिली स्टेप आहे खाकरा बनवण्याची. गव्हाच्या पिठापासून या पद्धतीने इथे खाकरा लाटला जातो आहे. बघा, पोळीप्रमाणे पतला एकदम लाटला जातो आहे. आणि मग ही दुसरी स्टेप बघायची. आणि इथे ही पोळी पुन्हा गोलाकारमध्ये कट केली जाते मस्त व्यवस्थित, की जेणेकरून गोल आकार व्हावा. आणि पुन्हा याला या पद्धतीने पुढच्या ठिकाणी पाठवलं जाते. हे सगळं हाताने बनवतात या भगिनी. आणि एका एका खोलगट तव्यामध्ये बघा, याला आता भाजत आहे गॅसवर. सगळी ही पद्धत हाताने खाकरा बनवण्याची पद्धत आहे. आणि असं इथे तीन चार हे या युनिटमध्ये असे तीन चार या गॅसच्या शेगड्या आहेत. या ठिकाणी या भगिनी हे वेगवेगळ्या फ्लेवरमधले खाकरे बनवताना आपल्याला दिसतात आहे. तर असा इथे राजेश खिलोशिया आणि त्यांच्या पत्नी सौ रश्मी खिलोशिया यांनी हे खाकराचं युनिट सुरू केलेलं आहे आणि वेगवेगळ्या गावांना यांचे हे खाकरे इथून पाठवले जातात. खूप मागणी आहे आणि हे वेगवेगळ्या फ्लेवरचे खाकरे आपण बघू शकतो. हे बघा, या पद्धतीने हा खाकरा इथे तयार होतो आहे.
आणि हा खाकरा आता इथे आलेला आहे पॅक होण्यासाठी. आपण आता ही पुढची माहिती सौ रश्मी खिलोशिया यांच्याकडून ऐकूया, त्या बघूया काय सांगतात. तर त्यांचासुद्धा या खाकरा उत्पादनामध्ये एक मोठा वाटा आहे. त्यासुद्धा राजेश खिलोशिया यांच्यासोबत हिरहिरीने भाग घेत आहे त्याच्यात आणि त्यामुळेच हा खाकरा चविष्ट असा खाकरा प्रसिद्ध होत आहे. तर आपण बघूया रश्मी खिलोशिया काय म्हणतात. ठीक आहे, सौ रश्मी खिलोशिया आणि श्री राजेंद्रजी खिलोशिया हे आता आपल्याला या खाकरा व्यवसायाबद्दल, यांच्या उपक्रमाबद्दल माहिती देतील.
नमस्ते. प्युअर गव्हापासून बनतात हे. ह्याच्यात अलग अलग प्रकारचे सर्व खाकरे भेटतात, पण गव्हापासून प्युअर बनतात. ह्याच्यात काही दुसरं चालत नाही. गहू म्हणजे गव्हाचे. आणि हे 3 महिने खाकरे टिकतात. आणि हे आमचे स्टाफ मेंबर आहे.
हा जो तुम्ही उपक्रम सुरू केला आहे खामगावला, हा किती वर्षापासून आहे?
10 वर्ष.
10 वर्षापासून.
10.
आणि आता आम्ही खाकरा मार्केटमधनं विकत घेतात लोक, तर याच्यामध्ये वेगवेगळ्या फ्लेवरचे खाकरे मिळतात. तर हे आपल्याकडे किती फ्लेवरचे खाकरे बनतात?
13 फ्लेवर, 13 फ्लेवर आहे ह्याच्यात. चाट, पावभाजी, पाणीपुरी, जलजिरा, लसण, पालक, मेथी, जिरा, साधा मसाला.
बापरे, किती आहे एकूण हे?
हे 13 फ्लेवर आहे.
13 फ्लेवर.
हा, वेगवेगळ्या
टमाटर, टमाटर, मिल्क बटर, प्युअर तुपाचे सर्व प्रकारचे खाकरे बनतात.
खाकरे तयार करताना आपण आता बघितलं तर हे सगळं या महिला करत आहेत. तर याच्यामध्ये आपण काही म्हणजे हे आहे का, मशीन्स वगैरेचा उपयोग करता का?
नाही नाही, हा सर्व हँडमेड आहे.
अच्छा, बर.
हातापासून. आणि हे ह्याच्यात लहान साईज म्हणजे मिनी खाकरे सुद्धा बनतात ह्याच्यात.
हो. आणि हे पाकिट किती ग्रॅमचं असते?
200 ग्रामचं पाकिट असते.
सगळे पाकिट 200 ग्रॅमचे?
हा, 200 ग्राम, 250 ग्राम, 500 ग्राम अशी पॅकिंग होते.
ज्यांची जशी डिमांड
ठीक.
हा, जशी डिमांड
ज्यांची जशी डिमांड असते. कोणी म्हणते 250 ग्राम द्या, कोणी म्हणते 500 ग्राम द्या. हे आपला स्वतःचा उपक्रम आहे. त्या हिशोबानं आपण जसा ऑर्डर आला तसं पॅकिंग करून माल देऊ शकतो.
बर. तर हे एक पाकिट साधारणतः किती रुपयाला पडते ग्राहकाला?
गिरायकला 70 रुपयाचा पाकिट पडते, काहून की महागाई इतकी वाढलेली आहे की आज तुम्ही तेल वगैरे घ्यायला जा, रोजंदारी पहा, तर ते हे वस्तू पॅकिंगचे चार्जेस वगैरे हे सगळं मिळून एक पाकिट 70 रुपयाचा पडतो.
तर राजेंद्रजी, आपला हा जो खाकरा आहे हा कुठे कुठे जातो? खामगावलाच जातो की अजून इतर गावांना सुद्धा जातो?
सर, हा खाकरा नाशिक ते धुळे, मालेगाव, इकडून जळगाव, खानदेश, अकोला, हिंगोली, परतवाडा, परभणी, इकून नागपूर, पांढुर्णा, इकून परली बैजनाथ, यवतमाळ, अजून कळंब.
अच्छा. बाप रे बाप. कळंब.
हा.
म्हणजे बऱ्याच गावांना हा आपला इथून खामगावचा खाकरा जातो. हां.
हा.
तर म्हणजे आपला खामगावचा जो नावलौकिक आहे, जो आपला आपण चांदीसाठी म्हणतो आणि अजून कॉटनसाठी म्हणतो, तर तसा खाकरासुद्धा त्याच्यामध्ये एक समावेश करावा लागेल आपल्याला.
हा.
असं आता ही याची आपल्या उपक्रमाची मजल गाठलेली आहे म्हणजे. तर आपल्याला शुभेच्छा आणि धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
तर राजेंद्रजी यांनी इथे ही एक खाकरा तयार करण्याची मशीनसुद्धा आणून ठेवलेली आहे. आज जरी त्यांचा जो हा उपक्रम आहे, हा आपल्याला दिसतो आहे की हा हँडमेड म्हणजे हाताने बनवतात आहे सर्व महिला, पण भविष्यामध्ये जर का मागणी वाढली तर मशीनचं सुद्धा काम पडू शकते, म्हणून यांनी ही इथे एक मशीनसुद्धा उपलब्ध करून ठेवलेली आहे. तर आपल्याला शुभेच्छा आणि आपले अभिनंदनसुद्धा की असा एक उपक्रम आपल्या खामगावमध्ये आहे आणि विशेष म्हणजे सगळ्या महिला मिळून हे काम करतात आहे, हे सुद्धा इतर महिलांना प्रेरणादायी ठरेल असं आहे. धन्यवाद. तर ही आहे यांची सील पॅकिंगची मशीन. याच्यामध्ये हे पाकिट टाकलं जाते आणि मग या साईडनी हे खाकरे वेगवेगळ्या साईजमध्ये पॅक होऊन बाहेर पडतात.
सीलर हो.
आपण आता इथे बघू शकतो. तर हे अशा पद्धतीने हा खाकरा इथे पाकिट तयार होऊन बाहेर आलेला आहे. तर मित्रांनो, आपण या खाकरा युनिटची पूर्ण माहिती घेतली आणि इथे आपण आता जस्ट हे पॅक झालेले खाकरे बघितले आणि इथे मला राजेशजींनी हा एक जिरा खाकरा दिला टेस्ट म्हणून आणि हा जिरा खाकरा मी आता खाणार आहे आणि मग मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा जिरा खाकरा एक मी आता खाऊन पाहतो आहे. वा, एकदम अप्रतिम अशी चव आहे याची जिरा खाकऱ्याची. आणि इथे वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये मी तुम्हाला सांगितलंच आहे की वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये सुद्धा हे खाकरे उपलब्ध आहेत. तर आपण सुद्धा ही या जिरा खाकऱ्याची टेस्ट घ्यावी, खामगावकरांनी तर अवश्य घ्यावी आणि बाहेरगावी तर हा खाकरा जातोच आहे. तर धन्यवाद, तुम्ही हे चॅनल बघत राहा आणि हा खाकरा जरूर खा.